3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयासाठी आपण नैवेद्यासाठी जो थाली बनवतो किंवा जो स्वयंपाक बनवतो ना, तोच आज आपण स्वयंपाक बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी सुरुवातीला पुरण शिजवून घेणार आहे. 1 कप चण्याची डाळ घेतली, हिला स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचं आहे. नंतर कुकरमध्ये आपल्याला डाळीच्या 3 पट पाणी टाकायचं आहे, म्हणजे 3 कप पाणी मी इथं टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची, 1 टेबलस्पून तेल टाकलं, अगदी चिमूटभर इथं खाण्याचा सोडासुद्धा टाकला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची. डाळ टाकताना नेमकंच व्हिडिओ बंद झाला कसं काय माहीत नाही. याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची. अशी छान एक उकळी आली की मग आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. तर इथं कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे झाकणाची आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं. असं शिट्टीमध्ये सुद्धा 1-2 थेंब असं तेल टाकायचं, म्हणजे मग काय होतं, बाहेर बिलकुल याच्यामध्ये असं जे शिंतोडे येतात ना शिट्टी झाल्यावर ते येत नाहीत, बिलकुल येत नाहीत. अगदी थोडेफार नॉर्मल येतात, पण जास्त जो घाणा होतो ना, जो राडा होतो ना, तो होत नाही बिलकुल. तर फुल फ्लेमवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. नंतर मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आज आपण बिना भिजवता डाळ शिजवून घेत आहोत ना, त्यामुळे थोड्याशा जास्त शिट्ट्या काढून घ्यायच्या. डाळ शिजत आहे ना तोपर्यंत आपण पटकन पीठ मळून घेऊ. पोळ्यासाठी जे लागणारं पीठ आहे, 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर इथं हळद टाकली, थोडंसं मीठही घातलं, थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. सैलसर पीठ मळायचं आहे, घट्ट पीठ मळायचं नाही. मी इथं छान असं पीठ सैलसर मळून घेतलेलं आहे. थोडंसं एखादा चमचा तेल टाकायचं, वरतून छान असं त्याला कव्हर करून घ्यायचं आहे. तेलानं छान असं एकदा मळून घ्यायचं. 1 तासासाठी आपल्याला याला 1 तासाची रेस्ट द्यायची आहे. बाकीचा सगळा स्वयंपाक होईस्तर 1 तास लागणारच आहे. तर तेवढ्या वेळेत आपली कणिकही छान अशी भिजेल. झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायची आहे कणिक. आणि नंतर इथं लगेच आपण पटकन असं आंब्याचा रस करून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा किलो आंबे घेतले आहेत, तोतापुरी आंबा आहे. याला अगोदर काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सगळीकडून असं म्हणजे दाबून घ्यायचं आहे त्याला छान असं. आणि नंतर त्याचा जे देठाचा भाग असतो तो थोडासा कट करून घ्यायचा आणि त्याच्यामधला जो सुरुवातीचा रस असतो त्याला रुचिक म्हणतात, तो असा पिळून काढायचा आहे साईडला. आणि नंतर याच्यामध्ये आंब्याचा सगळा जेवढा आतला गर आहे ना तो सगळा याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. म्हणजे मग आपल्याला कातडं जे आहे वरचं ते टाकून देता येईल. आणि कोयीचा सुद्धा आपल्याला सगळा असा पल्प काढून घ्यायचा आहे. तर मी इथं कोयीचा आणि कातड्याचा सगळा पल्प काढून इथं घेतलेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. जर आंबा थोडासा आंबट असेल तर जास्त ॲड करावे लागते आणि कमी आंबट असेल तर थोडीशी साखर ॲड करावी लागते. तुम्ही या स्टेजला याला मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता आणि जर नसेल घ्यायचं ना तर नाही घेतलं तरी चालेल, पण मी इथं याला मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलं आहे. आता कसं असतं, रस बनवण्याची सगळ्याची एक वेगवेगळी पद्धत असते. तुम्ही तुमची पद्धतीने रस बनवू शकता, पण इथे मी माझी जी पद्धत आहे ती तुमच्याशी शेअर केली आहे. एका बाउलमध्ये काढून त्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलं आहे. आता इथं आपली डाळ सुद्धा शिजवून रेडी झालेली आहे. पाहू शकता एक 5-6 शिट्ट्यामध्ये किती छान अशी डाळ शिजली आहे, एकदम मऊसूद. आणि त्याच्यावरती तुम्ही पाहिलं बिलकुल जास्त शिंतोडे नाहीत, नाही तर खूप गॅसवरती राडा होतो.
पुरण शिजायचं म्हटल्यानंतर. मी ही ट्रिक अशीच कुठंतरी इंस्टाग्रामवरती वगैरे पाहिली होती की कुकरच्या झाकणामध्ये असं तेल टाकल्यानंतर बिलकुल असे शिंतोडे उडत नाही. तर खरंच ती कामं आली ट्रिक, तुम्ही सुद्धा नक्की यूज करा. आता ही सगळी डाळ जी आहे ती पुरणाच्या चाळणीमध्ये मी काढून घेतली. खाली जे पाणी निघलं आहे त्याला येळवणी म्हणतात, ते आपण आमटीसाठी वापरणार आहोत, टाकून द्यायचं नाही, खूप छान लागते त्याने आमटी. तर आता इथं आपण आमटीचं जे वाटण आहे ना ते इथं काढून घेऊया. तर इथं मी पाव कप खोबरं घेतलं आहे सुक्कं, त्याला छान असं भाजून घ्यायचं. मग नंतर इथं कांदा घेतला आहे, छोट्या साईजचे असतील तर 2 कांदे घ्यायचे, असे उभे स्लाइसमध्ये कट केले आहेत, आणि मोठा असेल तर 1 कांदा घ्यायचा. कांद्यामध्ये थोडंसं तेल घालून त्याला छान असं ब्राउनिश रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता चांगले मसाले भाजले ना नंतर मग आपल्याला फोडणीला टाकताना जास्त मसाल्यांना परतवायची गरज पडत नाही. तर खोबरं वेगळं काढायचं आणि कांदा वेगळा काढायचा आहे. आता इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 5-6, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. 2 तुकड्यामध्ये कट करून घेतल्या आहेत मी. यांना थोडंसं तेल घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी इथं आज हिरव्या मिरचीची आमटी बनवणार आहे, जी माझ्या आईकडे बनवली जाते त्याच पद्धतीने मी बनवणार आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही ती फोडणीला टाकतो ना तेव्हा तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता. मिरची भाजताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि तेल टाकून छान अशी भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्येच 1 टेबल स्पून धने टाकायचे आहेत. मिरची चांगली भाजल्या गेली की मग 1 टेबल स्पून धने टाकायचे, त्यांना सुद्धा सोबत छान भाजून घ्यायचं आहे. आता धने, हिरवी मिरची आणि कांदा एकत्रच मी इथे एका प्लेटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता इथं आपण जी डाळ शिजवून ठेवली होती ना त्याच्यामधली 2 टेबल स्पून म्हणजे 2 चमचे मी इथं डाळ घेतलेली आहे. तिला सुद्धा थोडंसं तेल घालून छान असं भाजून घ्यायचं. याने आमटीला छान असा दाटसरपणा येतो, म्हणून नक्की तुम्ही असं आवर्जून टाकून पहा, खूप छान लागते आमटी. आता आपलं मसाला जोपर्यंत थंड होत आहे ना तोपर्यंत म्हटलं पटकन असं पुरण परतून घ्यावा. तर इथं मी कढाईमध्ये पुरण घातलं आहे, त्याच्यामध्ये 1 कप गूळ घालायचा, बारीक चाकून चिरून घ्यायचा आहे गूळ, म्हणजे पटकन मेल्ट होतो. 1 कप आपली डाळ आहे त्याच्यासाठी आपल्याला 1 कप गूळ लागणार आहे. तर गूळ घालून घेतला आहे, छान असं मिक्स केलं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे पुरण. सोबतच मी तर मसाला सुद्धा बारीक करून घेत आहे थंड झाल्यानंतर. सुरुवातीला खोबरं मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलं, नंतर कांदा, हिरवी मिरची आणि धने टाकून घेतले, त्याला सुद्धा छान असं बारीक करून घेतलं आहे. आता इथं अधूनमधून पुरणाला सुद्धा चेक करत आहे, त्याला मोकळे एकट्याला सोडायचं नाही जास्त वेळ, नाहीतर पटकन खाली चिकटलं जातं. आता इथं मसाल्यामध्ये मी थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घातल्या आहेत आणि जी डाळ भाजून घेतली होती ना ती सुद्धा त्याच्यामध्ये घातली, थोडंसं पाणी घातलं आणि छान असं वाटून घेतलेलं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे आमटीसाठीचं आणि इथं सोबत आपलं पुरण सुद्धा परतून तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव टीस्पून सुंठ पावडर टाकली आहे, पाव टीस्पून वेलची पावडर टाकली. आता इथं याच्यामध्ये तुम्ही अगदी चिमूटभर एवढं इथं जायफळ सुद्धा किसून घालू शकता, पण जायफळाचे आता सध्या माझ्याकडे नाही आहे अवेलेबल, त्यामुळे मी इथं याच्यामध्ये ॲड केलं नाही. तुमच्याकडे असेल तर आवर्जून टाका, कारण डाळीचं अन्न हे पोटाला थोडंसं बाधतं, म्हणून थोडंसं जायफळ टाकलं ना पोटाला काही त्रास होत नाही. आता हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. पुरण आपलं परतून तयार झालेलं आहे. आता आपण याला चेक कसं करायचं, पुरण परतून तयार कसं झालं की नाही म्हणा ओळखायचं कसं, तर याच्यामध्ये असं मी इथे हे छोटंसं कलता उभा करून पाहिलेला आहे. चमचा त्याच्यामध्ये उभा करायचा. अगदी इझिली जर उभा राहिला ना तर म्हणायचं आपलं पुरण परफेक्ट असं तयार झालं आहे. गॅस बंद करायचा आणि गरम गरमच पुरण पुरणाच्या गाळणीमधून किंवा पुरण यंत्रामधून गाळून घ्यायचं आहे. तर इथं मी या पुरणाच्या गाळणीमध्ये हे पुरण जे आहे ते गाळून घेणार आहे गरम गरम असतानाच. असं पोटॅटो मॅशरनी किंवा जे आपल्या आमटीची जी पळी असते किंवा चमचा असतो त्यांनी सुद्धा तुम्ही याला मॅश करू शकता. मी इथं पोटॅटो मॅशरनी छान असं हे मॅश करून घेतलं आहे याच्यामध्ये आणि जे खालच्या साईडनं जाळीला लागलेलं असतं ते सुद्धा चमच्यानं काढून घ्यायचं. जास्त असेल ना पुरण तर तुम्हाला मध्ये मध्ये जाळीचं काढावं लागतं पुरण. तर इथं आपलं थोडं पुरण असल्यामुळे एकदम एकदा सगळं मी इथं काढून घेतलेलं. पुरण आपलं तयार झालं आहे. एका बाउलमध्ये मी त्याला काढून साईडला ठेवलं आहे. झाकण ठेवायचं त्याच्यावरती. आता इथं मला आमटीच्या फोडणीसाठी लसण, आलं आणि खोबऱ्याची पेस्ट हवी होती. ती सुरुवातीलाच मी काढून ठेवायला हवी होती, पण जेव्हा मग वाटण करायला घेतलं तेव्हा लक्षात नाही राहिलं, म्हणून मी आता इथं एक 10-12 लसण पाकळ्या, एक 2-4 तुकडे खोबऱ्याचे घेतलेले आणि 1 इंच आलं घेतलेलं, त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेली त्याची पेस्ट आवर्जून टाकायची, खूप छान लागते आमटीमध्ये. आता आमटी फोडणीला घालूया. तर मी इथे 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घातलं, त्याच्यामध्ये 10-12 कढीपत्त्याचे पानं घालायचे आणि जे पेस्ट तयार केली ना ती घालून घ्यायची. तिला थोडंसं असं कलर चेंज होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. नंतर पाव टीस्पून हळद घातलेली आहे मी इथं आणि अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी फक्त, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जे वाटण तयार केलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं ह्या सगळ्या मिरची पावडरमध्ये, त्याच्यामध्ये तेलामध्ये छान मिक्स करून घेतल्यानंतर याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं असं चिकटायला लागलं ना खाली कढाईला तर मग याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणीसुद्धा घालताना गरम पाणीच घालायचं. मी इथे एका छोट्या पातेल्यामध्ये साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी घालून आपल्याला हा मसाला आणखी परतून घ्यायचा आहे. छान असा शिजवून घ्यायचा आहे मसाला. आता जे येळवणी आहे ना आपलं, ते येळवणी थंड झालं आहे, बराच वेळ झाला आपण आता त्याला काढून ठेवलेलं. तर याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालते, कारण आपल्याला आमटीमध्ये बिलकुल थंड पाणी घालायचंच नाहीये. हे या पद्धतीने अशी आमटी केली ना खूप टेस्टी लागते. हे येळवणी कधीच टाकून द्यायचं नाही, याच्यापासूनच आपल्याला आमटी तयार करायची असते, कारण आमटीची चव खूप छान लागते जेव्हा आपण येळवणीची आमटी बनवतो तेव्हा. आता जेवढं पाणी हवंय आमटीमध्ये तेवढं मी इथं पाणी घालून घेतलं. नंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून याला आता उकळून द्यायचं आहे. तर मी सुरुवातीला अगोदर एक 4-5 मिनिट उकळून दिलेलं आहे आमटीला. तर तुम्ही पाहू शकता असं एक 4-5 मिनिटानंतर आणखी एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आणखी पुन्हा एक 3-4 मिनिटासाठी उकळायला ठेवायचे आहे. जितकी छान अशी उकळते ना आमटी तितकी छान अशी आपली आमटीची टेस्ट लागते. आता आमटी आपली तयार झाली आहे. मी सगळ्यात शेवटी इथं कोथिंबीर घातली आणि मस्त अशी आपली दाटसर आमटी तयार झालेली आहे. हिरव्या मिरचीची असल्यामुळे जास्त याच्यावरती कट वगैरे येत नाही.
आईकडे अशी माझ्या अशी आमटी बनवतात, तर तुम्ही सुद्धा अशी एकदा नक्की ट्राय करून पहा. आमटी खूप टेस्टी लागते. भज्यासाठी कांदा मी इथं चिरून घेतलेला आहे. तर इथं 2 कांदे मी उभे असे स्लाइसमध्ये कट करून घेतले, त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे, पाव टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, थोडंसं काश्मीर मिरची पावडरही टाकलाय कलरसाठी, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मी इथं धना पावडर टाकली आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, अगदी पाव टीस्पून एवढा इथं ओवा घालायचा आहे, खूप सगळी कोथिंबीर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं अगोदर, नंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपलं हे भज्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. याच्यामध्ये सोडा वगैरे काही घालायचं नाही. तर इथं तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये पापड आणि कुरडई तळून घेणार आहे. तर या पापडाची recipe मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. खूप छान पापड तयार होतात त्याच्याने, खूप पांढरे शुभ्र असे पापड तयार होतात आणि डबल टिबल साईजमध्ये फुलले जातात. हे रव्याचे पापड सुद्धा बनवले होते मी आणि याची recipe सुद्धा चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ही सुद्धा तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. किंवा या दोन्हींच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लावून देईल, त्या तुम्ही नक्की चेक करा. कुरडईची काही recipe नाही यावर्षी मी टाकलेली, या आईने दिलेल्या कुरडया आहेत, खूप छान फुलतात. तर इथं मी कुरडई पापड हे सगळं छान असं तळून घेतलेलं आहे आणि सोबत इथं मी थोडेसे भजे सुद्धा फ्राय करून घेणार आहे. तर इथं हातानंच भजे सोडायचे, कारण आपले हे कांदा भजे जे आहेत ना खूप छान असे, छान असे काटे येतात साईडनं, म्हणून हाताने सोडायचे. छान असे दोन्ही साईडनं फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त त्याचा कलर चेंज करायचा नाही. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झटपट तयार होणारे हे भजे आहेत. कधी तुम्ही असं स्नॅकसाठी सुद्धा असे या भज्यांना चहासोबत टी टाइम स्नॅक म्हणून बनवू शकता, खूप झटपट तयार होतात. सध्या माझा खूप आवाज बसलेला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा माझा आवाज वेगळा येत असेल. कालच हा व्हिडिओ तयार झालेला, पण आवाजामुळे मला काल टाकता आला नाही, पण म्हटलं आज टाकावंच लागेल, कारण उद्या अक्षय तृतीया आहे. तर आपले भज्या इथं तयार झाले आहेत. आता आपण इथं पुरणपोळ्या तयार करायला घेऊया. इथं कणकेलाही छान असं भिजवून जवळपास 1 तास होऊन गेलेला आहे. इथं मी थोडासा तेलाचा हात घेऊन छान अशी एकदा आणखी मळून घेते. थोडीशी जितकी छान अशी कणिक मळून घ्याल ना तुम्ही, पोळ्या ज्या आहेत त्या छान येतात. इथं मी थोडीशी कणिक मळून घेतली. आता एक उंडा तयार करून घेतला आहे, पुरणाचा एक उंडा तयार करून घेत आहे. तर पाहू शकता या पद्धतीचं असं अगदी थोडंसं कमी म्हणाल उंड्यापेक्षा आपल्या चपातीच्या थोडंसं कमी मी इथं पुरण घालून घेतलं आहे. ॲक्च्युली माझ्या घरामध्ये कोणाला जास्त पुरणाची पोळी आवडत नाही, पण मी इथं फक्त व्हिडिओ दाखवण्यापुरती एक पोळी बनवलेली, जास्त पुरणाची, कमी पुरणाच्या पोळी आवडतात. जास्त पुरण घातलं ना पोळीमध्ये तर त्याचं पुरण काढून ठेवतात त्याच्यामधलं आणि फक्त आतली बाहेरची चपाती चपाती खाऊन घेतात. म्हणून मी तर जास्त पुरणाच्या पोळ्या बनवत नसते घरामध्ये, जेव्हा बनवते खायला तेव्हा. तर छान असा उंडा बंद केला, जसा व्हिडिओ दाखवला त्या पद्धतीने उंडा बंद करून घ्यायचा. हातानं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. सुकं पीठ लावून छान अशी हलक्या हातानं पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पाहू शकता मस्त अशी आपली पोळी लाटून तयार झाली आहे.
गॅसवरती मी तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला. तवा छान गरम झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं, म्हणजे पोळी खाली चिटकत नाही. पोळी टाकून घ्यायची आणि दोन्ही साईडनं छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे पोळी आपल्याला. टाकल्याबरोबर लगेच पलटायची नाही, एखाद्या मिनिटासाठी थांबायचं, म्हणजे वरची साईड थोडीशी अशी फुलायला लागल्यासारखी दिसली की मग आपल्याला पोळी पलटून घ्यायची आहे. याला तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथं तेल लावून छान अशा पोळ्या भाजून घेतलेल्या. पाहू शकता पोळी किती टम्म आपली फुलली आहे. सगळ्या चौ साईडने एकदम काठापर्यंत छान अशी फुललेली आहे आणि एकदम काठापर्यंत छान असं पुरणसुद्धा सगळीकडे पसरलं गेलं होतं. आपण अगदी थोडीशी चिमूटभर हळद कणकेमध्ये टाकली होती आणि त्यापासूनच खूप छान असा पिवळसर रंग आलेला आहे आपल्या पोळ्याला. पाहू शकताय मस्त अशा पोळ्या आपल्या भाजल्या गेल्या आहेत आणि सगळ्या अशा मस्त टम्म फुललेल्या, खूप मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. त्या सगळ्या पोळ्या याच पद्धतीने फुगलेल्या. आता सगळ्या तर मी दाखवू शकत नाही कारण आपला व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. तर इथं दुसरी सुद्धा पोळी खूप छान फुललेली. मी इथं आता ताट सर्व करत आहे, म्हणजेच ताट नैवेद्यासाठी बनवत आहे. तर इथं अगोदर aamras वाढलेला आहे, आमटी वाढली, भात वाढला, कुरडई पापड वाढलेले आहेत, भजे वाढायचे, पोळ्या वाढायच्या, मस्त असं रसावरती तूप टाकून छान असं एन्जॉय करायचा, भातावरती थोडंसं तूप घालायचं. आणि नैवेद्यासाठी अक्षय तृतीयाला आमच्याकडे हीच थाळी बनली जाते, हाच नैवेद्यासाठी नैवेद्य बनला जातो. थोडीशी लिंबाची फोडही घेतली आहे आमटीसोबत पिळून खाण्यासाठी. नक्की तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद. बाय.